नमस्ते. स्वतः पुढे चालला गेला आणि मी मागे, असा माझा नवरा आहे. इच्छा मागितलं तर पूर्ण होतात असं म्हणतात.
स्वतः श्रीकृष्ण येऊन गेलेले आहेत, त्यांचे पाय लागलेले आहेत.
मला काही बनवता नाही येत, मी जस्ट ट्राय करणार. यार नुपूर पाहिजे होता आज.
पोरीवाल्याची प्रॅक्टिस करून ठेवलेली आहे पहिले मोहित.
घ्या वहिनी, पाणी घ्या वहिनी.
काय म्हटलं?
पोरीवाल्यांची प्रॅक्टिस करून ठेवलेली आहे पहिले.
अच्छा, मोहित नुपूर पाहिजे होता.
नुपूरला म्हटलं तर ये म्हणून, तो आला नाही. तो म्हणे
आम्ही मोहितकडे आलेला आहे इथे. हा आहे मोहित, ज्याने काल मला पान खाऊ नाही घातलेला आहे.
माझ्या प्लॅनिंग होतं,
म्हणून आज त्यांनी मला त्याच्या घरी फराळाला बोलवलेला आहे.
आज माझं प्लॅनिंग होतं, जर तुम्ही जर नाही आल्या तर मग मी आज पान घेऊन तुमच्या घरी.
हा, अच्छा, असं असं होतं.
एवढ्या सुमडीत निपटणार आता तुम्ही.
तुम्हाला काय करू, तुम्ही येणार म्हणजे तो
तुला बोलायला तर येणार नाही काय? तुझ्यासाठी नाही आलो आम्ही, तुझ्या घरच्यासाठी आलो तसे.
हा.
किती वेळा फोन करून आलो आले तुम्ही? किती वेळा कन्व्हिन्स करला तुम्हाला या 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 म्हणून?
यानं कधी बोलावलं आपल्याला?
कधी बोलावलं म्हणजे का?
यांनी बोलवलं, याचा कॉल नाही आला.
आम्ही चार वेळा या टपरीवर आलो चहा प्यायला, तुला कॉल केला, तू असं म्हटलं कधी ये या.
कधी आले तुम्ही चार टपरीवर? टपरीवर आले तर माझ्या घरी यायचं.
नाही, आम्ही बाजूच्या टपरीवर येत होतो, या टपरीवर नव्हतो.
मग ठीक आहे.
नाही एवढं काय.
आणि आम्ही इथे आलो आहे, याच्याकडे चेरी आहे डॉगी, पण तिला येऊ देत नाहीये आतमध्ये. तर इथे
आणि प्रोटेक्शन बघा किती खतरनाक आहे, दोन रॉड आणि त्याच्यातून ती येता येत नाही.
इथे दोन रॉड लावून ठेवलाय फक्त,
Cherry
तिची साईज पहा.
त्या रॉड मधून पण ती येत नाहीये. साईज बघा तिची किती आहे.
cherry cherry, oh my, ये ना,
Cherry come,
ये ना तर
ये ये come Cherry, come come come, ये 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 ये.
ये cherry, ये ये चेरी, हा कम ऑन जम्प.
अच्छा हा, ये ये यो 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 ये मग.
ओ येऊ नाही ते. बर बर. ते रॉटविलरच्या मानानं जरा एवढी हे आहे, ऐकून राहिली, प्रेमळ आहे.
प्रेमळ आहे.
नको नको ना,
<laughs> ती करते कशी.
आपलं होऊ दे आधी. नाही नाही नाही, पडते अंगावर, पडते अंगावर.
नो नाही येत ती.
तू इकडे प्रॅक्टिस चालू आहे.
तुमची कालची भरपाई वहिनी पानाची.
नाही तरी पाच लागणार.
काय काय, बापरे, चिवडा, करंजी, चकली, सगळंच आहे.
पण युवराजने मिस केला ना.
तिकडे पाहा ते मिस केलं ना, ते खाली खाली टेबलवर.
बापरे, माझी प्लेट मोठी
अरे हो हे
तर आम्ही दिवाळीला आलो नाही, याली बोलवलं होतं फराळासाठी, म्हणजे आम्हीच म्हटलं होतं फराळाला तर बोलव, हा तर मग यानं म्हटलं होतं ये, पण तसं नाही आहे, विषय तर असते तेवढा. तर फराळमध्ये बघा ढोकळा आहे, शेव चिवडा आहे, चकली आणि शंकरपाळे. तर कसं आहे, जोपर्यंत घरी होतं ते सगळे शंकरपाळे चिवडा तोपर्यंत ते काय का तेच ते तिथं नाश्त्याला असं होत होतं. पण आता ते खूप दिवसांनी दिसलं तर आता खाऊ वाटून आलं.
आई.
आहे.
नाही,
अरे चेहरा पाय तिचा.
तर इकडे ते आवाज देते.
चेरी चुरू चेरी ब्लॅक
पवन अशी राहिली, मी जर आली ना म्हणते.
बस बस बस.
ब्लॅक चेरी आहे तू. शेपटी किती लागत आहे तिची.
आमची आजी तेच पडे. आजी येते आता, आजी आहे 95, 90, 95 आहे. तिची शक्ती किती लागते म्हणते, कारण की ती आजी जवळ जाते कंटिन्यू आजी.
एक दिवस पाडलं होतं ना आजीला.
इथं इथं, हा इथं इथं, आता दुसरीकडे इथं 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 इथं, असं असं. मोहित पाण्यात लाईन मारवली ना.
कोणी
इथे इथं इथं इथं, असं असं, बरं बरं झालं.
बस, लाड लाड, थांबू नको.
नाही, बिलकुल ते थांबवून घेते हात एकदा सुरू झाला.
ओली बोपरी. मोहित मोहित जोडदार. तो मोहित काय म्हणते?
शुभम, तू आवाज दे तिला. शुभम, चला गाडी गाडी चला, गाडी चालली.
चालेल.
गाडीत गाडीत
चला.
उभं नाही राहिला
उभं नाही राहिलं.
जास्त वाजायचं. हळदी कुंकू
मला काहीच नको.
घे घे, घ्या लागते.
माझं लग्न व्हायचं आहे.
पहिल्यांदा घ्या.
Thank you.
Manager कोण आहे?
हे.
किती सपोर्टिव्ह आहे दादा. किती दुरून आलो का गाडी भगवत आलो वहिनी.
बस ते आता बस दोन वेळा आम्ही असं बस ठोकता ठोकता असं वाचलो, बस एवढंच राहिलं.
हो.
नाही, असे असे नका येत, हळू येत जा, थांबता.
अरे नाही, जाल बघितलं, मला वाटलं आहे का आहे का.
नाही, आम्ही दोन वेळा गेलो इथून बघितलं, पण ते असं झालं की आहेत की नाही, आहेत की नाही, हे
हो,
अरे बापरे,
ते असं झालं.
पण मॅनेजर एकदम सपोर्टिव्ह आहे. तिनं कॉल उचलला वेळेवर बा.
पहिल्यांदा कोणतरी म्हटलं.
हो सच्ची. तिला सॅलरी वाली देता का आपण मला?
लय घेते, लय घेते ते.
का साडी आहे ते फ्री ऑफ कॉस्ट?
नाही नाही,
मॅनेजर आहे.
कामात रिलेशन नाही जोडत आपण.
तर तुम्ही कशाने आले?
नाही का?
जेवढ्याही पूर्ण maharashtra मध्ये मुली दिसतात त्यांना म्हणतो मी बहिणी. जेवढ्याही पूर्ण maharashtra त मुली दिसतात त्या सगळ्यांना म्हणतो मी बहिणी. पण आमच्या पूर्ण maharashtra तून सगळ्यात गोड आहे आमची शशांकदाची वहिनी.
माई काय वहिनी, तुम्ही वहिनी.
म्हणजे माझी म्हणजे शशांकदा ही कडल्या वहिनी. हो चला दादा,
जमला जमला जमला.
चल thank you. हा मजा आली. पण जेवढ्या स्पीडनं आलो ना आज सफल झालं.
हा माझा नवरा मला टाकून गेला इथेच फोनवर बोलत, फोनवर बोलता बोलता विसरून गेला की मी इथे आहे की काय, काही लक्षच नाही. स्वतः पुढे चालला गेला आणि मी मागे. असा माझा नवरा आहे. म्हणजे एवढं मोबाईल मध्ये मग्न असू शकते.
अरे तो वजन कमी आहे ना, तर मला वाटलं की बसली तू?
एवढं पण बघणं नाही पाहिजे ना पण मोबाईल मध्ये बोलताना की मी बसली पण नाही आणि तू चालला गेला मला सोडून आणि मी इथेच.
बोल बस.
मी वाट पाहून राहिली की बा आता हा मला येईन घ्यायला.
बायकोले विसरलो.
शेवटी मी कॉल केला की मी राहिली आहे इथे वापस या.
पण माझ्या बायकोचं एवढं वजन कमी आहे, मला वाटलं बसली बा.
झालं, चला.
जाण्या, तुला आवाज नाही दिला मला. हा,
नमस्ते. आता मी आलो आहे आपलं श्रीकृष्ण मंदिरामध्ये दर्शन करायला आणि त्याच्यासाठीच हे विसरलं होते मला गाडीने. सो पुढे चालले गेले, मी मागेच राहिली. तर आम्ही जस्ट आता मंदिरात आलो आहे श्रीकृष्णाचे दर्शन करायला. आज आमचा असाच विचार झाला की जाऊ या मंदिरामध्ये आणि हे मंदिर यांनी मला दाखवलं होतं आता लग्न झाल्यावर आणि हे मंदिर खूप खूप छान आहे. म्हणजे इथलं जे पण आपण इच्छा मागितलं तर पूर्ण होतात असं म्हणतात.
तर मी इथे 12th पासून यायचो आणि इथे म्हणतात की स्वतः श्रीकृष्ण येऊन गेलेले आहेत, त्यांचे पाय लागलेले आहेत. आतून दाखवतात की माहीत नाही, ते परमिशन देतात नाही देत, म्हणून बाहेरून ब्लॉग काढतो आम्ही. ऍक्च्युली रुक्मिणीला पळून नेण्यासाठी ते इथे आले होते. तर अंबादेवीच्या ते खालून जे गुफा आहे कौंडण्यपूरची, ती दुसऱ्या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवलेली आहे.
पूर्ण
तर ते इथे आले होते या मंदिरात, म्हणून याला हा तर याला माता खिडकी पण म्हणतात ना, त्याला माता खिडकीचं मंदिर पण म्हणायचे.
इथे त्यांनी विश्राम केला होता असं काहीतरी. हो.
आधी खूप छोटंसं होतं, आता खूप मोठं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. बघूया, दाखवतो मी तुम्हाला.
कोणतं घेऊ, हे घेऊ की हे घेऊ?
हे घे ना जरा, बघा काढायला सोपं जाते.
हे ना हात पण जाते याच्यामध्ये, सांडत पण नाही, जस्ट सांडू घेऊ.
बोल ना तर.
खूप छोटा आहे, मोठा आहे.
किती लिटरचा आहे कुकर?
हे घेऊ, हे घेऊ.
किती लिटरचा?
ठीक आहे, ठीक आहे.
हे घे मोठं वाला. हा,
मला हे करंट घ्यायचं होतं. आमच्याकडे छोटंवाला आहे, त्याच्यात ते एकदम छोटं छोटं आहे, त्यात सगळं कुंकू सांडते. म्हटलं मोठंवाला घेते आता. छान. माहिती आहे का, मी घरी गेली आज, मी परीला सांगितलं की आमच्याकडे आता 19ला गोंधळ ठेवणार आहे, गोंधळ आहे. ठीक आहे, नाही आजपासूनच ब्लॉग करणं सुरू कर, गोंधळ आहे तुझ्या घरी, तू आज शॉपिंगला जाणार आहे, काय काय घेणार आहे, काय काय नाही घेणार आहे, तर आजपासूनच ब्लॉग काढशील असं तिने मला सांगून ठेवलं, पण तरी मी विसरली. आणि आता काढत आहे ब्लॉग, कारण यांनी मला आठवण दिली आहे. तर आमच्याकडे 19ला, 19 तारखेला, 19 डिसेंबरला स्पेशल डे आहे. <laughs> तर त्या दिवशी आम्ही गोंधळ ठेवला आहे घरी आणि आता शॉपिंग करत आहे.
तर आता काय काय घेतलं?
तर मला हे करंट पाहिजे होतं एक हळदी कुंकवाला आमच्याकडे. हे 210चं आहे, हे 160चं आहे, छोटं वाला कुकर आणलाय.
210 वाला घेऊन टाक.
आपण आलो आहे आता जवाहर गेटच्या आतमध्ये आणि इथे आतमध्ये आल्यानंतर देवाचं सगळं सामान, भांडे वगैरे सगळं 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 भेटून जाते, पूजेचं सामान वगैरे सगळं भेटते आमच्याकडे इथे. आणि आम्ही जस्ट इथून पूर्ण पूजेचं सामान घेतलेलं आहे आणि तांब्याचं पण सामान घेतलं जे मला.
पाहिजे होतं. मी काय म्हणताय, दूध प्यायचं काय?
नाही, बाजूला ऑटोवाल्याच्या दूर राहायचं. ऑटोवाले कधी कट मारून जाईन आणि पाय छिलून जाईन सांगता नाही येत. आणि इथं नेहमीच एवढी गर्दी असते. मॅडमने आता आवडे घेतल्या, रोज खाणार आहे म्हणे अर्धा किलो. एवढे आवडे आले आहे. आता बघू बघू उद्यापासून किती खाते तर आवडे ते.
ज्यूस करून ज्यूस.
हा, सकाळी उठून मला आवडे खायला जोय जोय पाहू ना, उद्या बोलू ना व्लॉगमध्ये.
पाश जायच्या आधी मी खिचडी बनवून गेली होती आणि आता आली आहे तर यांना काहीतरी पाहिजे आहे तडका.
कारण मला सवय आहे, मला खिचडीसोबत भुर्जी लागते, कारण की ते कॉम्बिनेशन आहे ना एकदम बिर्याणीसारखं लागतं, तर माझं फेवरेट आहे. पण आता आज अंडाही नाही आहे, भुर्जी नाही आहे, तर मग मॅडमला म्हटलं की माझ्या फेवरेट एक आयटम आहे तो ट्राय करू आज.
मला काही बनवता नाही येत, मी जस्ट ट्राय करणार आहे.
नाही, मी सांगणार आहे, मॅडम बनवणार आहे, पण मॅडम बनवून देत आहेत. मम्मीला पण माझ्यासारखं काही ना काही सोबत लागतं, तर आम्ही तेल आणि मिरची नेहमी सोबत बनवत असतो हे. पण मम्मीनी इथे घोळाना बनवून ठेवलेला आहे. घोळाना म्हणजे सॅलड मिक्सवालं, सगळं त्याच्यात मेथी गिथी कांदा वगैरे.
टाकलाय मी.
मिरची, दोन्हीवाली मिरची, त्याला थोडंसं तुकडे कर. लसण जास्त लहान नको करू, दोन तुकडे कर फक्त लसणाचे. जास्त लागला पाहिजे तोंडाला, चांगला लागते. दही याच्यात हे फेटाची गरज नव्हती, पण मॅडमनी फिरवणं सुरू केलं तसं ताक बनवासाठी.
नाही फेटलं, तूच तर म्हटलं ते ताक बनवायचं आहे फोडणीचं.
<laughs> नाही नाही, ते दही डायरेक्ट ते गडे गडेच चांगले लागते त्याच्यातले डायरेक्ट. बस जास्त बारीक नको करू लसण, बारीकच करून राहिली तरी ऐकतच नाही पोट्टी. टाका मग याच्यात ते जिरे टाका लागते वाटतं ना, पहिले मिरच्या टाका लागते काय?
हा ना, टाकते ना.
जिरं मोहरी,
तडतड तडतड तड तडणार आहे तरी.
हाताला चटका नको लावून घेऊ म्हणजे झालं. बाजूला बारीक टाक त्याच्यात, जास्त नाही पाहिजे. टाक टाक, हो फैलून टाक.
एवढी.
अरे जडन ना डायरेक्ट त्याला. झालं, दे दही टाकून आता त्याच्यात. गॅस बंद केलेला आहे, थोडं थंड.
अरे पण असंच टाकू का?
तू नको खाऊ मग, तू पाणी करून खा, मला गळाच खायचा आहे. आणि डायरेक्ट दही टाकून दे त्याच्यात. आता किती वेळ लावशील, व्ह्युअर्स वाट पाहत आहे. बस मिक्स करून देते आता. बस बस, एवढं नाही करावं लागत. डिश तयार आहे.
मीठ टाकू का त्याच्यात?
अरे हो, मीठ राहिला, मेन मेन इन्ग्रेडियंट राहिला. नुसता ठसका झालाय.
मीठ टाकू मी थोडं?
एक चम्मच, पूर्ण एक चम्मच.
जास्त मीठ नको.
बस ठीक आहे, बस बस. तुझ्या हाताला लागलाय ना,
हो.
मग कशी खाशील तू?
घालून देता.
मग झोमन ना अजून तुला, म्हणून चमच्यान खा.
हो. ठीक आहे.
लकी भास्कर पाहू आपण टीव्हीवर.
हो, मला बघायचा होता मूवी लकी भास्कर.
काय काय आहे आपल्याकडे?
आज खिचडी आहे, सकाळची भाजी होती, रायता केला आहे आता हा दह्याचा, लोणचं आहे. आज जास्त काही नाही आहे.
जास्त काही नाही आहे.
नाही आहे ना जास्त काही.
हे माझं फेवरेट आहे, हे माझं फेवरेट आहे. पण भुर्जी असली की जास्त मजा येते जरा.
अच्छा.
तर ते परफेक्ट कॉम्बिनेशन आहे ना, ते तोंडात पाणी सुटायचं, ते कांदा टमाटर आणि एकदम ते भुर्जीत मिक्स होते.
हम्म. <laughs>